नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या करवडे बिंजोडमध्ये नवमिंदकेसरी बकासूरची हार झाली, परंतु आपल्याला माहिती आहे bakasur कमबॅक मोठा करतो. तर मित्रांनो, bakasur आता नक्की कोणत्या मैदानात येणार? तर मित्रांनो, उद्या आहे गोकुलाष्टमी निमित्त चौधरवाडीचं करंजेपूल ओपनचं मैदान. या मैदानात नवमिंदकेसरी bakasur मित्रांनो येणार नाही असे अपडेट आले आहे. परंतु 28 तारखेला भुरकडवाडीचं ओपनचं मैदान आहे. या मैदानात मित्रांनो नवमिंदकेसरी bakasur 100% येणार आहे. आणि मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे की नवमिंदकेसरी बकासूरचा पायरा कोण आहे आणि सर्वच उत्सुक असतात बकासूरचा पायरा बघायला. तर मित्रांनो, मला वाटतंय रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 सोबत पायरा होऊ शकतो, नाहीतर घोटचा sarja, या तीन नंदींपैकी एक पायरा, संभावित पायरा मित्रांनो सांगतोय बकासूरचा होऊ शकतो. तुम्हाला पण काही अपडेट असेल तर कमेंट नक्की करा आणि 100% पायरा समजला की मी तुम्हाला व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. पण सध्या तरी मला वाटतंय सिकंदर 8181 आणि रायफल 8181 सोबत नवमिंदकेसरी bakasur आपल्याला भुरकडवाडी मैदानात दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ आणि नक्कीच नवमिंदकेसरी bakasur या मैदानात कमबॅक करेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.